ही दृश्य नीट पहा. ही स्कूटी नियम मोडून थेट फुटपाथवर चालवली जाते. असं करताना चालकाचा तोल जातोय, पण तरीही ती स्कूटी फुटपाथवरूनच पुढचा प्रवास करते. यात जर कोणती मोठी दुर्घटना घडली असती तर त्याला जबाबदार कोण असतं? बरं, ही एकच दुचाकी नाहीये, तर रांगेत अनेक दुचाकी अशाच प्रकारे प्रवास करतायत आणि त्यांना रोखणारं इथे कुणीही नाहीये. हे ज्या मार्गावर घडतंय तो आहे chembur santacruz link road. हजारो गाड्या रोज या मार्गावरून प्रवास करतात. याच मार्गावर कुणाला पायी जायचं असेल तर फुटपाथ देखील बांधण्यात आलाय, परंतु या फुटपाथचा नागरिक कमी आणि दुचाकीस्वारच जास्त वापर करतात. चालण्याच्या मार्गावरून दुचाकी चालवल्यानं फुटपाथवरील लाद्या देखील उखडल्या गेल्यात. पादचाऱ्यांची गैरसोय होते ती वेगळीच. त्यांना अनेकदा आपला जीव मुठीत घेऊन या फुटपाथवरून चालावं लागतं. बरं, जिथे या SCLR मार्गाचा हा रोड ओव्हर ब्रिज संपतो तिथे काही गार्ड्स उभे असलेले पाहायला मिळतात, पण ते कोणत्याही प्रकारची कारवाई या दुचाकीस्वारांवर करत नाहीत. या परिसरातील वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो होऊ शकला नाही. पण आता तरी वाहतूक विभाग या मार्गावर होणाऱ्या नियमबाह्य वाहतुकीवर कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, Lokmat Mumbai, Mumbai.